हे हाय फ्रेंड्स, मी रेश्मा Reshu's recipe चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करते. सगळ्यांकडेच tilache ladu बनवले गेले असतील, तर आज आपण नेहमी बनवतो ते लाडू न बनवता आज सॉफ्ट मऊ तोंडात घालताच विरघळतील असे लाडू बनवणार आहोत आणि पाच ते दहा मिनिटात तयार. चला तर recipe ला सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी इथे एक कप तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपल्याला लो मीडियम फ्लेमवरती तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ सतत चमच्याच्या साहाय्याने हलवायचे आहे, नाहीतर ते ती तीळ आतून कच्चे राहतात. लाडू खाताना कच्चा कच्चा टेस्ट लागतो, जे काही खाताना चांगला लागत नाही. त्यामुळे छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊयात. तर बघा, तुम्हाला दिसतच असेल तिळाला कलर आलेला आहे. या प्रकारे तीळ भाजून घ्यायचा आहे. आता हा तीळ एका भांड्यात काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये शेंगदाणे वन फोर्थ कप घातले आहेत, हे पण छान भाजून घेऊया. शेंगदाणेही आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला कुठेही काळा डाग येता कामा नये, या प्रकारे आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, शेंगदाणे आपले इथे झालेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे थंड होऊन झाल्यावरती शेंगदाणे जाडसर बेलण्याने लाटून घेऊया. शेंगदाणे बेलण्याने वाटण्यासाठी मी इथे सगळ्यात आधी इथे खाली फडकं अंथरून घेतलं आहे आणि त्यावरती खाली शेंगदाणे घालून शेंगदाणे त्याच्यामध्ये गुंडाळून लाटणं एकदा दोनदा फिरवून घेतलं आहे. असं केल्यामुळे शेंगदाणे इकडे तिकडे पळत नाहीत. छान असं यावरती बेलणं फिरवून घ्यायचं आणि शेंगदाणे जाडसर बेलण्याने या प्रकारे वाटून घ्यायचं. खूप सोपी recipe आहे ही. तर बघा, इथे आपले शेंगदाणे असे जाडसर छान असे वाटून झालेले आहेत. या प्रकारे असं जाडसर असं भरड म्हणजे शेंगदाणा असा दिसला पाहिजे, असं आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले शेंगदाणे छान जाडसर वाटून झालेले आहेत. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून तीळही फिरवून घेऊयात. तीळ वाटण्याआधी मी दोन टेबलस्पून इथे तीळ काढून घेतलेले आहेत. ते सांगते मी हे तीळ साईडला का काढून घेतले आहेत ते नंतर मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तर आता आधी आपण तीळ छान असे बारीक वाटून घेऊयात. आता तीळ वाटण्यासाठी मी इथे थोडासा गूळ त्याच्यामध्येच घालून छान असं थोडा थोडा घालून मिक्सरमध्ये छान फिरवून घेते. आता या मिक्सरमध्ये जेव्हा तीळ आणि मिक्स करून चालू बंद चालू बंद करून असं वाटून घ्यायचं. कंटिन्यू जर मिक्सर चालू ठेवला तर तिळातले तेल बाहेर येईल. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आधी तीळ बारीक वाटून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये पुन्हा थोडासा गूळ घालून असंच बारीक बंद चालू बंद चालू करून वाटून घेऊ शकता. फक्त हे मिश्रण फिरवताना म्हणजे आपण त्यामध्ये गूळही घातला आहे. गूळ पण मिक्सरमध्ये तुम्हाला एकदम बारीक चिरूनच घालायचा आहे. मोठे मोठे खडे न ठेवता छान असं बंद चालू बंद चालू तीळ आणि गूळ छान मिक्सरला वाटून घ्यायचा.
तर बघा मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता एका भांड्यात काढून घेतलं आहे आणि यानंतर घातलेले शेंगदाणे घालून घेऊयात. आणि आपण जे दोन टेबलस्पून एक्स्ट्रा म्हणजे काढलेलं होतं ना तेही आपण यामध्ये तीळ घालून घेऊयात. आता हे तीळ आपण का ठेवलेले होते साईडला, कारण याच टेक्स्चरचे जे आहे ना लाडूमध्ये दिसायलाही छान दिसतात, म्हणून आपण हे तीळ असे वेगळे थोडेसे काढून घेतले होते. यानंतर आपण हे सगळं मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी इथे आपल्याला लाडू वळण्यासाठी इथे दोन टेबलस्पून छान असं तूप घेतलं आहे आणि यामध्ये हे तूप घालून आपल्याला हे मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला लाडू वळताना हे लाडू अगदी सहजपणे वळले जातील. तर बघा इथे आता माझं छान असं मिश्रण आधी मी मिक्स आणि एकजीव करून घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आधी मिक्सरला आपण जे तीळ वाटले होते ना त्याच्या गठड्या होत्या ना त्या सगळ्या मी फोडून घेतल्या आहेत. आता यामध्ये दोन टेबलस्पून आपण थोडं थोडं जेवढं लागेल एवढं ते आपण त्याच्यामध्ये तूप घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता इथे छान असं मिक्स करून घेते. तर बघा इथे आता तूप छान मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला आपल्या हातामध्ये याचा मिश्रणाचा मुटका झाला पाहिजे. तर पहा इथे आता आपलं छान मिक्स एकजीव झालेलं आहे आणि मिश्रणाचा मुटका होत आहे. अशा प्रकारे असं आपलं झालं पाहिजे. तर या प्रकारे दाबून दाबून लाडूचा आकार देऊन लाडू वळवून घ्यायचे आहे. तर बघा लाडू झाला आहे. याच प्रकारे सगळे लाडू आपण करून घेऊयात. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे लाडू वळवून घ्यायचे आहेत. जर मिश्रण तुम्हाला कुठे थोडंसं म्हणजे सुकं सुकं वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम करून तूप किंवा असंही टाकलं तरी तुम्ही लाडू मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि लाडू वळवून घ्यायचा आहे. तर बघा मला इथे फक्त ते जेवढं मी तूप घेतलं होतं तेवढंच मला लागलेलं आहे. तर तयार आहेत आपले मऊसूत असे tilache ladu. मी एक लाडू तुम्हाला फोडूनही दाखवते. आतमध्ये त्याचं लाडूचं टेक्स्चर किती छान आलं आहे ते तुम्हीच बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा. हे लाडू लहान बाळही अगदी आणि आजी आजोबासोबत कोणीही खाऊ शकेल असे हे लाडू झालेले आहेत आणि मला गोड गोड कमेंट करून नक्की सांगा. tilache ladu थंडीच्या दिवसामध्ये गरम राहण्यासाठी मदत तर होतेच आणि इम्युनिटी पण बूस्ट होते. या प्रकारे लाडू जरूर करून बघा. recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जेव्हा लाडू ट्राय कराल तेव्हा लाईक अँड शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत. तर भेटूया नेक्स्ट recipe सोबत. Bye bye.